नमस्कार आपण पाहताय पब्लिक वार्ता 24 फोर न्यूज पाहूया तर आपली आजची खास बातमी अनेक विवादानंतर भाजपा शिवसेना गटाचे उमेदवार व खासदार रवींद्र वायकर यांनी घेतली आज शपथ पाहूया तर आपली पूर्ण बातमी मी, मी रवींद्र दत्ताराम वायकर लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरा स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धार आणि रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडीन जय हिंद जय महाराष्ट्र